की त्यांनी फक्त 10च मला 10-10 कोटीची कामं दाखवा, मी राजकारणातून बाजूला जातो. भामा आसखेड प्रकल्प अजूनही पूर्ण क्षमतेने चालू नाहीये. 12 वर्षात तो पूर्ण झालेला नाही, आमदारांनी पूर्ण केलेलं नाहीये. आणि म्हणून फक्त गप्पा मारायच्या, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं अशी पद्धत त्यांची आहे.
नमस्कार, मी अमित मुंडीक, 5km मध्ये आपलं स्वागत आहे. वडगावशेरी मतदारसंघामधून आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बापूसाहेब पठारे आज आपल्या सोबत आहेत. त्यांनी सरपंच, नगरसेवक आणि आमदार अशी पदे त्यांनी भूषवलेली आहेत आणि वडगाव शेरीमधून त्यांना उमेदवारी दिली आहे. तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया. बापू नमस्कार.
नमस्कार.
बापू, मला सांगा की शरद पवार जे आहेत तर त्यांच्यावरती तुम्ही विश्वास ठेवून वडगाव शेरीमधून तुम्ही उमेदवारी जाहीर केली, तर त्या पाठीमागचं काय कारण आहे?
पवार साहेबांना माहिती आहे की मी गावचा सरपंच, जिल्हा परिषदचा पक्ष सदस्य, नगरसेवक, पुन्हा नगरसेवक आणि स्टँडिंग कमिटीचा चेअरमन म्हणून चांगल्या पद्धतीची कामं केली. पुणे शहरात नंबर 1च्या मताधिक्याने 2007च्या निवडणुकीमध्ये निवडून आलो आणि 2009ची विधानसभा ज्यावेळेस मी पक्षाकडून लढवली त्यावेळेस मी 33,000च्या मताधिक्यानं मोठ्या संख्येनं या ठिकाणी मतं मिळवून निवडून आलो आणि म्हणून आदरणीय पवार साहेबांनी मलाच तिकीट देण्याचा निर्णय घेतला.
बापू, दुसरा प्रश्न, जसे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतेच एका सभेमध्ये त्यांनी असं बोललं होतं, त्यांनी तुमच्यावर असा आरोप केला होता की त्यांनी तुम्हाला विविध पदे दिली, पण राजकीय वर्तुळात त्याची अशी चर्चा आहे की वडगाव शेरीमधून मोठ्या संख्येने जे नगरसेवक निवडून आले होते त्यामुळे अजित पवारांची महापालिकेमध्ये सत्ता एक हाती मिळाली होती. आणि नेमकं त्यावेळेस काय घडलं होतं बापू, काय सांगाल याबद्दल?
महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता होती, काँग्रेस राष्ट्रवादी. तर काँग्रेसचे 80 आणि राष्ट्रवादीचे 22 नगरसेवक होते. आणि ज्यावेळेस अजितदादांनी मला पक्षामध्ये घेतलं, 2007ची निवडणूक मी नंबर 1च्या मताधिक्याने निवडून आलो, शहरामध्ये सर्वाधिक मतं मिळवणारा नगरसेवक म्हणून. आणि त्या काळामध्ये मी 12 नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिले आणि म्हणून मला त्या ठिकाणी राष्ट्रवादीची उमेदवारी दिलेली होती. त्यानंतरच्या काळामध्ये मी पुन्हा महानगरपालिकेमध्ये 14 नगरसेवक निवडून आणण्यामध्ये पुढाकार घेतला आणि त्यामध्ये विधानसभेमध्ये मला ज्यावेळेस उमेदवारी दिली तर एवढे नगरसेवक निवडून आणले, एवढ्या मोठ्या मताधिक्याने मी निवडून आलो. मी 5,500च्या लीडनं प्रभागामध्ये 3च्या निवडून आलतो आणि एक सिंगल वॉर्डमध्ये मी 15,000 मतामध्ये 3,750चं लीड घेऊन 7,000 मतं घेऊन निवडून आलो.
बरं बापू, आपण सरपंच पदापासून या परिसरामध्ये आहात आणि या भागामध्ये विकासामध्ये आपलं खूप मोठं योगदान आहे आणि गाव ते IT park याचा प्रवास कसा होता आपला?
मी या भागामधून निवडून आलो. ग्रामपंचायतपासून मी तळमळीनं काम करतोय, त्यामुळे मला जिल्हा परिषदला लोकांनी अपक्ष निवडून दिलं. नंतर नगरसेवक झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या भागातल्या ड्रेनेज, लाईट, पाणी, रस्ते, मूलभूत सुविधा निर्माण केल्या आणि नंतर स्टँडिंग कमिटीचा चेअरमन झालो आणि या भागातले मुख्य रस्ते, सर्व रस्ते कॉन्क्रीट केले, सर्व काम मोठ्या प्रमाणामध्ये केलं आणि म्हणून या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेची उमेदवारी मिळाली.
बरं बापू, आपण आपल्या प्रभागामध्ये सकाळी 6 वाजल्यापासून मतदारसंघामध्ये आपण त्याचा आढावा घेतात आणि लोकांशी संवाद साधता, तर लोकांचे काय अडचणी आहेत, कशा करतात तुम्हाला?
दररोज मी सकाळी वॉकिंग ऐवजी लोकांच्या दारोदार गल्ली गल्ली फिरत असतो. जे लोक भेटतात त्यांनाच मी विचारत असतो काय अडचण आहे का, किंवा ते मला सांगतात की माझी अशी अडचण आहे. अशा पद्धतीनं माझा मोबाईल बरोबर असतो. मी सकाळी 6:30 वाजल्यापासून ते सकाळी 7:30-8 वाजेपर्यंत सतत लोकांच्या संपर्कात असतो आणि लोक मला काम सांगितल्यावर मी त्याच ठिकाणी अधिकाऱ्याला फोन लावून त्यांचं काम निपटून देतो.
बरं बापू, 2009 ते 2014 पर्यंत तुम्ही आमदार होतात त्या 5 वर्षामध्ये आणि त्यानंतर तुम्ही आमदार नव्हतात, पण वाटतं का तुम्हाला की त्यानंतरचा जो भाग होता की त्यावेळेस कामं इथली रखडली म्हणून?
ज्यावेळेस मी जरी आमदार नसलो तरी लोकांच्या सुखदुःखामध्ये 10 वर्ष सतत होतो. कुठं छोटी मोठी कामं असतील, महानगरपालिकेत असतील, MSCBत असतील, कलेक्टर प्रांत तहसीलदार असेल किंवा ZP असेल, कुठल्याही भागामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये काही ग्रामपंचायत 4 होत्या आणि बाकी शहरी भाग होता. आज या मतदारसंघामध्ये 3च गाव राहिले आणि लोहगाव महानगरपालिकेत आल्यामुळे त्या सर्व भागामध्ये काम करण्याचा सातत्यानं महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रयत्न चालू होता. माझी पत्नी 10 वर्षे नगरसेवक होती, माझा पुतण्या होता, पुतण्याची बायको होती दुसऱ्या, असे अनेक आमचे 4 नगरसेवक या प्रभागात गेले सातत्याने निवडून येत आहेत.
बरं बापू, एकीकडे कल्याणी नगर सारखा भाग आणि खराडी सारखा भाग आहे आणि दुसरीकडे येरवड्यासारखा भाग आहे की जो झोपडपट्टीचा भाग आहे. काय वाटतं बापू की दोन्हीकडून आपल्याला पाठिंबा मिळेल का?
सर्वसामान्य नागरिक मध्यमवर्गीय राहतात, तो गुंठेवारीमध्ये राहतो, त्याही भागामध्ये माझे चांगले संबंध आहेत आणि म्हणून त्या भागामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स मला मिळतोय. आणि ज्या भागामध्ये सोसायटी आहे, सोसायट्यांचे सुद्धा छोटे मोठे प्रश्न असतील किंवा त्या लोकांचे संपर्क असेल, हा मी असेल, सुरेंद्र पठारे असेल, हे सातत्यानं करत असतात. आणि जो झोपडपट्टी भाग आहे त्या ठिकाणचे बी कार्यकर्ते सातत्यानं माझ्या बरोबर असतात. ते माझ्या बरोबर असताना मी त्यांचे छोटे मोठे प्रश्न महानगरपालिकेच्या माध्यमातून इतर सर्व खात्याच्या माध्यमातून सोडवत असतो आणि म्हणून या संपूर्ण भागामध्ये माझा सहभाग राहिलेला आहे. झोपडपट्टी वासियांच्यावरही तेवढंच माझं प्रेम आहे आणि त्यांचंही माझ्यावर आहे. त्याच पद्धतीने सर्वसामान्य वस्तीमध्ये सुद्धा नागरिकांचं प्रेम भरभरून माझ्यावर आहे, तेवढंच त्यांच्यावरही माझं आहे. सोसायट्यांच्या मध्येही काही प्रश्न असतील, अडचणी असतील, त्यांना मदत करण्याची भूमिका सातत्याने मी असेल, सुरेंद्र असेल करत असतो. त्यामुळे मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने आमचा विजय होणार आहे.
बरं, दुसरा एक महत्वाचा प्रश्न की महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेना जे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत आणि बाकीचे घटक पक्ष आहेत यांच्याकडून आपल्याला योग्य सहकार्य मिळत आहे का?
या ठिकाणी काँग्रेस असेल, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा आप आदमीचे कार्यकर्ते असतील, ते चांगल्या पद्धतीने आपलं काम करतायत. त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि ते कार्यकर्ते तळागाळामध्ये काम करणारे असल्यामुळं चांगल्या पद्धतीने मदत करतात.
बरं आप्पा, मागच्या काळात आपले पुतणे असोत किंवा भाचे ते वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत आता आणि तुमचे जे समर्थक आहेत, जे नगरसेवक आता ते दुसऱ्या पक्षातही आहेत आणि आपल्या उमेदवारीनंतर त्यांच्यामध्ये काही फरक पडला का किंवा आपले जुने सहकारी आपल्या सोबत आहेत का आता?
या भागामध्ये जागा एकच ओपनला होती आणि त्यामुळं भाच्याला तिकीट देता आलं नाही, पुतण्याला तिकीट दिलं गेलं, म्हणून त्यांची थोडी नाराजी होती. ते दोघं एकमेकाच्या विरोधात लढले. परंतु या पुढच्या काळामध्ये कुटुंबातील घटकांनी एकमेकाच्या विरोधात लढू नका, कुठेतरी एकमेकाला संधी मिळून जाईल अशा पद्धतीने तुम्ही राहा, सर्वांना सांगितलं गेलं. आणि मग या ठिकाणी कुटुंब एकत्र असलं तर आपण विकास करू शकतो, आपण प्रगती करू शकतो आणि म्हणून या ठिकाणी असं वेगळं आपण राहू नका हे सांगितल्यावर सर्वांनी माझं ऐकलं आणि आता सर्व पुतणे असतील, भाचे असतील, सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन मोठ्या मनापासून सर्वजण काम करतायत.
बरं आप्पा, आपल्या मतदारसंघातून बापू पठारे नावाचा एक उमेदवार, त्याचं नाव समोर आलेलं आहे, या पाठीमागचं नक्की राजकारण काय, काय सांगाल याबद्दल?
या पाठीमागचं राजकारण समोरच्या उमेदवाराच्या भावानेच त्याला घेऊन आलेला होता आणि ज्यावेळेस तो आतमध्ये त्याला विचारलं त्यावेळेस तो बाहेर आला आणि त्याला असंच पळवत नेऊन गाडीमध्ये बसून नेलेलं सुद्धा CCTV मध्ये आहे आणि त्यांनी तो उमेदवार उभा केला. नगर जिल्ह्यातील हा उमेदवार आहे आणि तो उमेदवार फक्त बापू पठारे नावाने उभा करून त्यांची मतं काय खाईल का, बापू पठारेंच्या शेजारी त्याचं नाव येईल का, हा उद्देश होता. परंतु माझं नाव आता 2 नंबरला आहे आणि विरोधी उमेदवाराचं नाव 3 नंबरला आहे, त्यामुळे 3 नंबरलाच तो जाणार आहे. या ठिकाणी निश्चितपणानं जो बापू भवन पठारे दिला तो अपक्ष असल्यामुळे त्याचं 13 नंबरला नाव आहे, त्यामुळे त्याचा काही संबंध येणार नाही, त्याला कोण मतदानही करणार नाही. या ठिकाणी मला एक आवर्जून सांगायचं आपल्याला, रामा आसखेड प्रकल्प 380 कोटी रुपयाचं मी टेंडर काढलं.
कुठलाही प्रकल्प एकदा सुरू झाल्यानंतर शासन असेल, महानगरपालिका असेल, त्यांना तो पूर्ण करायला लागतो. भामा आसखेड प्रकल्प अजूनही पूर्ण क्षमतेने चालू नाहीये. 12 वर्षात तो पूर्ण झालेला नाही. या मतदारसंघामध्ये एक चांगलं हॉस्पिटल शासनाचं असावं म्हणून लोहगाव या ठिकाणी आम्ही 100 बेडचं हॉस्पिटल मंजूर केलं होतं. त्याला 12 वर्ष झाले, अजूनही ते हॉस्पिटल आमदारांनी पूर्ण केलेलं नाहीये. आणि म्हणून फक्त गप्पा मारायच्या, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं अशी पद्धत त्यांची आहे. त्यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ITI मध्ये काही मंजुरी नाही, परंतु एक खडीची गाडी टाकली आणि 1 रुपया सुद्धा मंजूर असेल तर त्यांनी दाखवावा. कुठेही गेलं की काही खोटं सांगायचं, याला निधी दिला, याला निधी दिला, पण मंजुरी काही नाहीये. टेंडर सुद्धा काही काढले नाही. PWDच्या माध्यमातून छोटे छोटे रस्ते असेच सोसायट्यांच्या नावावर देऊन त्या ठिकाणी PWD कडून कुठलंही टेंडर न काढता कामं करण्याचं काम आमदार करतायत. त्या जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मी प्रचाराला फिरतो किंवा त्यापूर्वी मी पाहिलं त्यावेळेस काही सुलभ शौचालय बांधले, परंतु आता आम्ही महिलांसाठी स्वतंत्र उच्च दर्जाची अशी चांगल्या दर्जाची सुलभ शौचालय महिलांसाठी तयार करणार आहोत. असंच काम या मतदारसंघामध्ये केलं जाईल आणि महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे म्हणून अजून लोहगाव पोलीस स्टेशन किंवा ज्या ज्या ठिकाणी पोलीस स्टेशन अजून लागतील 1-2 पोलीस स्टेशन अजून वाढवून या ठिकाणी पोलिसांची संख्या वाढवून महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे अशा पद्धतीचं काम या पुढच्या काळामध्ये केलं जाईल. कारण आज आम्हाला महिला तक्रार करतायत की आमच्या सोसायटीत आम्हाला जायला भीती वाटते, रात्री आलं तर आम्हाला जाता येत नाही. म्हणून त्या ठिकाणी गस्ती वाढवून त्या ठिकाणी जे काही 2 नंबरचे धंदे करणारी मंडळी आहेत ती निश्चितपणाने त्यांच्या जवळची असल्यामुळं त्यांना कुठेही बंदी नाहीये आणि म्हणून त्यांना आळा घालण्याचं काम या पुढच्या काळामध्ये आमच्याकडून केलं जाईल, एवढंच आश्वासित करतो.
बरं, आपण शेवटचा प्रश्न, नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होतोय आणि ट्रॅफिक साठी पर्यायी डीपी रस्ते असतील ते डेव्हलप करणे, नदी किनारचा एक ब्रिज बांधणे, नदी किनारचा वारजे खराडी रस्ता करणे किंवा या मतदारसंघामध्ये पूल फक्त बांधणार, ग्रेड सेपरेटर बांधणार, हे फक्त कागदावरच राहिलेलं आहे, तर ते महानगरपालिकेच्या माध्यमातून लवकरात लवकर करून घेणार. महानगरपालिकेने केलेल्या कामाची श्रेय घेण्याचं काम या ठिकाणी आमदार करतायत. आम्ही सुद्धा करू शकतो, कारण आम्ही बी नागरिक आहोत, आम्ही टॅक्स भरतो. परंतु या ठिकाणी आमदार फक्त सांगतायत 1510 कोटी रुपयाची कामं मंजूर केली. मी म्हणतो त्यांनी 10 कामं दाखवा की 10-10 कोटी रुपयाची केलेली. तर मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी फक्त 10च मला 10-10 कोटीची कामं दाखवा, ते राजकारणातून बाजूला जाईल.
तर हे होते आपल्यासोबत बापूसाहेब पठारे, ज्यांनी आपलं विजन काय आहे तर मांडलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी कोणकोणते कामे करणार आहेत असे त्यांनी सांगितलेलं आहे.
धन्यवाद.